हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या कसल्या काड्या आहेत, तर हो, ह्या कोथिंबिरीच्या काड्या आहेत. तर आता तुम्ही कोथिंबिरीची थालीपीठं, कोथिंबिरीच्या वड्या खाल्ल्या असेल, पण आज मी तुम्हाला कोथिंबिरीच्या काड्यांपासून अशी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे की तुम्ही चकितच व्हाल बघा. आता हे कोथिंबिरीच्या काड्या आहेत, कोवळ्या आहेत, ह्या स्वच्छ मी धुवून घेतलेल्या आहेत आणि आता धुतल्यानंतर याचे काप करायचे आणि आपल्याला मिक्सर जारमध्ये फिरवून ग्राइंड करून घ्यायचे आहेत. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला भाजी भाकरी खायचा कंटाळा येतो. तसेच आता लहान मुलांना क्रिसमस सुट्टी लागली तर रोज त्यांची काही ना काही एक एक फरमाईश असते आणि आपल्याला प्रश्न पडतो की पाच ते सात मिनिटांमध्ये काय असा पदार्थ होईल. तर एवढा रुचकर आणि चविष्ट आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर आता हे मिक्सर जारमध्ये मी फिरवून घेतले, तर हे बघा पूर्ण आपल्याला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडं आणि थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल, एक ते दोन चमचे फक्त, आणि बारीक पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर इथे एक कप मी मैदा घेतला आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर नुसतं गव्हाच्या पिठात करू शकता किंवा नुसत्या मैद्यामध्येही करू शकता, परंतु मी इथे मिक्स घेतलेला आहे. एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतल्यानंतर आता बघा अगदी झटपट होणारा पदार्थ आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर बघा आता यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे, थोडीशी हळद पावडर टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आहेत. पांढरे तिळाने अगदी पदार्थ हा चविष्ट आणि रुचकर होतो. त्याचबरोबर ओवा टाकायचा आहे. ओवा पण आपल्याला या यामध्ये अर्धा ते एक चमचा टाकायचा आहे, छोटा चमचा. हे सगळं टाकून घेतल्यानंतर यामध्ये बघा मी थोडासा गरम मसाला टाकते, म्हणजे चव अगदी छान लागते आणि एवढा रुचकर आणि चविष्ट पदार्थ होतो ना की तुम्ही प्रवासात बाहेरसुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला जे आपण ग्राइंड केलेलं होतं वाटण ते कोथिंबीरीच्या काड्यांचं ते त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला तेवढ्या याच्यामध्येच पीठ भिजवायचं आहे हे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे. थोडंसं जर तुम्हाला घट्टसर वाटलं तर थोडंसं तुम्ही एक ते दोन चमचे पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं तरी चालेल. आणि तेवढ्याच याच्यामध्ये आपल्याला तेवढं पीठ भिजवून घ्यायचं आहे. फार वेळ लागत नाही, पाच ते सात मिनिटांमध्ये हा पदार्थ तयार होतो बघा. तुम्ही नाश्त्याला किंवा बाहेर प्रवासात लहान मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा इव्हिनिंगला छोटीशी भूक लागते आपल्याला, त्यावेळेलाही तुम्ही असं अगदी झटपन झटकन करू शकता. एवढा पदार्थ रुचकर आणि चविष्ट होतो. आता तुम्हाला केल्यानंतर कळेलच. तर मी आता पीठ भिजवून घेते आहे.
आता गोळा बनवून झालाय, थोडंसं तेल टाकायचं आणि तेल लावून आपल्याला पूर्ण चांगला गोळा मळून मळून घ्यायचा आहे. हाताने एकजीव करून घ्यायचा आहे. चांगलं मळून घेतल्यानंतर पीठ चांगलं भिजलं जातं आणि आणि पदार्थ बनवायला सोपं जातं. तर आता बघा इथे मी गोळा बनवून घेतलेला आहे आणि कोथिंबीर टाकल्यामुळे तो खूप छान चव लागते. तर आता गोळा बनवून झाला, एक दोन पाच मिनटं फक्त मी झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहे. आणि त्याचबरोबर आता इथे एक पाच मिनटं झाले, त्यानंतर इथे मी मैदा पिठी लावायला घेतलेली आहे. तुम्ही गहू गव्हाचं पीठ किंवा मैदा घेऊ शकता. पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण इथे करायला घेऊया. तर छोटासा गोळा काढून आपल्याला गोल करून हातावर असा गोल करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडीशी पिठी लावायची आणि लाटून घ्यायचं आहे. अगदी चपातीसारखं लाटायचं आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण लाटायचं नाही आहे. तर अगदी झटपट होणारा पदार्थ आहे आणि एवढा रुचकर चविष्ट लागतो ना, तर लहानच काय तर मोठेसुद्धा खाऊन खुश होतील बघा. आणि एकदा नाही तर तुम्ही सारखंच बनवाल आणि कधीच तुम्ही कोथिंबिरीच्या काड्या टाकून देणार नाहीत. कोथिंबिरीच्या काड्या अगदी कवळ्या लांब लांब जेव्हा असतात, आपण जेव्हा कोथिंबीर निवडतो तेव्हा ती कोथिंबिरीच्या काड्या तुम्ही मागचा भाग काढून टाकायचा आहे आणि त्याच्याबरोबर ज्या कोवळ्या काड्या आहेत त्या अशा स्वच्छ धुवून तुम्ही असा हा पदार्थ बनवू शकता. तर आता बघा तुम्हाला प्रश्न पडला असेल नेमकं काय बनवते मी, तर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर मी आता बघा चपातीसारखं असं लाटून घ्यायचं आहे, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ लाटायचं नाही, सगळीकडनं एकसारखं लाटून घ्यायचं आहे लाटण्याने. तर अशा रीतीने बघा मी लाटून घेतलेले आहे, चपातीसारखंच लाटून घ्यायचं आहे. आणि आता इथे बघा एक तुम्ही वाटी किंवा डबा असं ज्याला काट नाही आहे तर असं हे वाटी किंवा डब्याने आपल्याला असं गोलाकार कापून घ्यायचं आहे, अगदी पुरीसारखं कापायचं आहे. तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता, तुमच्याकडे डबा वाटी वेगवेगळ्या आकाराचे जर असेल तर तेही तुम्ही असं वेगवेगळे शेप देऊ शकता. मुलांना जर टिफिनला दिलं तर ते आणखीनच खुश होतील. तर मी इथे डब्यानेच गोलाकार असं कापून घेतलेले आहेत आणि ते एका ताटामध्ये आता काढून घेतलेले आहेत. तर आता लगेच एका मागोमाग मी लगेच करून घेते, तुम्ही लगेच करून असे तळ तळून घेतलेत तरी चालेल. तर आता एक मी इथे डब्याने बघा असे गोलाकार कापून घेते आणि गोलाकारात शेप देते. तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता, खूप छान वाटतं आणि खायला तर अगदीच रुचकर आणि अप्रतिम चव लागते बघा. आणि साईडला लगेच एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं, अगदी नॉर्मल गॅस करून. तोपर्यंत इथे लाटूनही होतात आणि एवढ्या पटपट होतात ना एका मागोमाग, तर फार वेळ लागत नाही. अगदी सात आठ मिनिटांमध्ये तुम्ही तयार करू शकता बघा. आणि कशासोबतही खाई खाऊ शकता, म्हणजे दह्यासोबत, चटणीसोबत किंवा तशाही नुसत्या खाऊ शकता. अगदी आपल्याला बघा संध्याकाळच्या वेळेला छोटी भूक लागते, तर अशा वेळेला जर असे वेगवेगळे पदार्थ आपण बनवले तर किती म्हणजे सगळेच खाऊन खुश होतील. आता इथे कढईमध्ये बघा मी तेल गरम करायला ठेवलं आहे. अगदी नॉर्मल गॅसवर तळून घ्यायचे आहे, जास्त गॅसची हाय फ्लेम ठेवायची नाही आहे. तर आता तेल तापलं की आपण इथे दोन दोन तीन तीन अशा सोडून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम नॉर्मलच ठेवायची आहे. नॉर्मल गॅसवर आपल्याला दोन ते तीन अशा टाकून तळून घ्यायच्या आहेत. शक्यतो छोटी कढई असेल तर दोन दोनच टाकायच्या आणि जर मोठी कढई असेल तर तीन किंवा चार तुम्ही टाकू शकता. आणि लगेच झाऱ्याने अशी पलटी मारायची. थोडंसं त्या असं प्रेस करून धरलं की लगेच ते अशा टम्म फुगतात बघा. आणि एवढी अशी क्रिस्पी अशी ही पुरी लागते ना चवीला, तर अप्रतिम चव लागते. नक्की ट्राय करून बघा. वेगळं काहीतरी असलं ना तर खरंच खाऊन घरचे खुश होतील आणि मुलंसुद्धा टिफिन फिनिश करून येतील. असं जर लहान मुलं असतात तर आपण वेगवेगळं काही ना काही दिलं तर ते बघा टिफिन खायचा कंटाळा करतात, भाजी भाकरी. मग हे असं दिलं ना तुम्ही डब्यामध्ये कधी वेगळं तर टिफिन फिनिश करून येतील ते. आणि एकदा बनवलं तर सारखंच बनव बोलतील असं. तर आता एवढी खस्ता पुरी ही तयार होते बघा, की एवढी टम्म फुगली आहे आणि दिसायलाच एवढी छान दिसते, तर चव तर अप्रतिम लागते. आणि सगळ्या एका मागोमाग अशा मी करून घेतल्यात आणि अशा एक एक दोन दोन टाकून तळून घेतलेल्या आहेत. तर एवढ्या टम्म फुगल्यात आणि एवढ्या छान लागतात ना चवीला, खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. छोट्या भुकेसाठी तर खूप बेस्ट आहे. तर असं वेगवेगळं जर आपण मुलांना किंवा आपण घरच्यांना दिलं तर बघा किती आपल्याला म्हणजे एक समाधान मिळतं, सगळ्यांनी असं पोटभर खाल्लं तर. तर अशा एवढ्या छान तयार झालेल्या आहेत, कलर पण छान आला आहे आणि चव तर अप्रतिम झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.